मंडळी, ही चोरी पाहिल्यानंतर तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसला असेल. दिल्लीत 20 लाख रुपयांच्या हायटेक कारची ही अशी चोरी बघून कार मालक सुद्धा हैराण झाला असेल. या पठ्ठ्यांनी अवघ्या 60 सेकंदात कार पळवली. यावेळी कारजवळ एक दुसरी कार आली. एक व्यक्ती यातून बाहेर पडली, ड्रायव्हरच्या बाजूची खिडकी तोडली आणि नंतर तिथून निघून गेली. काही मिनिटांनी तीच गाडी परत आली. यावेळी एक मुखवटा घातलेला व्यक्ती खाली आला. कारची सुरक्षा यंत्रणा त्यानं हॅक केली आणि काही सेकंदातच कारचा लॉक अनलॉक केला. कार इथून घेऊन तो पसार झाला. चोरांच्या या शातीर चोरीचा व्हिडिओ सध्या तुफान व्हायरल होतोय. या प्रकरणामध्ये अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस या चोरट्यांचा शोध घेत आहेत. बाईकवरून येणारे धूम स्टाईल चोरटे भर चौकात दिवसाढवळ्या महिलांच्या गळ्यातील दागिने हिसकावून पळ काढतात. मात्र सोन्याचे दागिने घातलेली एखादी महिला जर निर्जन स्थळी या चोरांच्या तावडीत सापडली तर? कर्नाटकच्या कोलार परिसरातील निर्जन स्थळी महिलेची दुचाकी बंद पडली. नेमकी हीच संधी साधत चोरट्यांनी तिला गाठलं आणि तेव्हा अगदी अलर्ट झालेल्या महिलेनं पळण्याचा प्रयत्न केला सुद्धा, मात्र चोरट्यांना पाठलाग केला आणि बळजबरीनं तिच्या गळ्यातील दागिने हिसकावले आणि साथीदाराच्या बाईकवरून पळ काढला. त्यामुळे महागडे मौल्यवान दागिने घालून बाहेर पडताना काळजी तर घ्यायलाच हवी. निर्जन स्थळी एकटं जाणं सुद्धा अशा वेळी टाळलं पाहिजे. पावसाचे दिवस, रस्त्यावर खड्डे हे आता जणू काही एक समीकरणच झालंय. त्यामुळे प्रवाशांना जीव धोक्यात घालून प्रवास करण्याची वेळ येते. कितीही चुकवण्याचा प्रयत्न केला तरी हे खड्डे कसा घात करतात ते या गुजरातच्या वलसाडमधल्या घटनेतून आपल्याला दिसतंय. एक दुचाकीस्वार खड्डे चुकवत दुचाकीवरून निघाला होता, मात्र खड्ड्यात तोल गेला आणि त्यामुळे तो पडला. याच वेळी मागून येणाऱ्या ट्रकनं त्याला चिरडलं. या अपघातात त्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. दुचाकीवरचा त्याचा हा प्रवास अखेरचा ठरला. एक्सप्रेस हायवे, वाहनांचा सुसाट वेग आणि या सुसाट वेगात टायमिंग चुकलं की होतो अपघात. हल्ली असं अनेकदा घडताना दिसतं. उत्तर प्रदेशच्या हापूरमध्ये तर चक्क शिक्षण मंत्री गुलाबो राणी यांच्या ताफ्याचा असाच अपघात झाला. सुसाट वेगानं निघालेल्या एका कारनं हायवेवर अचानक ब्रेक दाबला आणि त्यामुळे मागच्या कार एकमेकांवर धडकल्या. यात मंत्री महोदया स्वतः जखमी झाल्यात. त्यांच्यावर उपचार सुद्धा सुरू आहेत. मुळात वाहनं चालवताना पुढच्या वाहनापासून सुरक्षित अंतर ठेवण्याचा अगदी साधा नियम सुद्धा अनेक जण विसरत चाललेत. त्यामुळे हे असे अपघात घडतायत.
मंडळी, रात्रीच्या वेळी पार्क केलेल्या गाड्यांवर अचानक कुत्र्यांनी आक्रमण केलंय. यावेळी अनेक गाड्यांच्या सीटवर कुरतडत या कलाकारांनी आपली धाताची छाप उमटवली. यावेळी त्यांनी गाड्यांच्या सीट्सच्या अक्षरशः चिंध्या केल्या. काही कुत्र्यांनी फक्त सीट कुरतडून समाधान मानलं नाही, तर काहींनी थोडंफार वायरिंग सुद्धा तोडून पाहिल्यात. त्यांच्या या पराक्रमाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालाय.